दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे शहरातील रिक्षा चालक बांधवांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी शहरातील रिक्षा चालकांना रिक्षा चालवताना घ्यावयाच्या काळजी व रिक्षात बसलेल्या प्रवाशांच्या वागणुकीच्या आचारसंहितेबाबत सूक्ष्म माहिती दिली आणि जर कोणी रिक्षा चालक विद्यार्थिनी, महिला भगिनी यांची छेड काढीत असेल तर तात्काळ संपर्क करण्याचेही आवाहन यावेळी शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ए के पाटील यांनी केले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
सर्व महिला तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना आम्ही शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करतो की आपण शाळेत जाताना, येताना किंवा रिक्षाने किंवा कोणत्याही खाजगी वाहनाने प्रवास करताना, पायी जाताना, सायकलने जाताना किंवा बाईकने जाताना रस्त्यावर जर कोणी आपली छेडखानी करत असेल तर कृपया त्या संदर्भात तात्काळ शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार करावी. त्याचप्रमाणे शिरपूर शहरातील रिक्षाचालक आपल्याशी अभद्र वर्तन करत असतील, ते भाड्याच्या संदर्भात असेल किंवा इतर कुठल्याही बाबतीमध्ये जर ते चुकीचं वर्तन आपल्यासोबत करत असतील तर त्या संदर्भात देखील आपण तात्काळ शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार करावी. आपल्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल.